कोळकी गावावर विशेष प्रेम असणारे फलटणचे लाडके नेते, फलटण तालुक्याचे खऱ्या अर्थाने बाबा या ठिकाणी आपलं मार्गदर्शन आम्हाला करतील. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी बाबांचं स्वागत करूया.
चिरंजीव प्रसाद विजयकुमार नाळे यांची भारतीय सैन्य दलामध्ये अधिकारी या नात्याने त्यांची निवड झालेली आहे आणि त्यामुळेच आपण सर्वजणच कोळकी आणि परिसरातील आपण सर्वजणच त्यांचे अभिनंदन करण्याकरता, त्यांना शुभेच्छा देण्याकरता, त्यांचा सत्कार करण्याकरता आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी ज्यांच्या हस्ते चिरंजीव प्रसाद विजयकुमार नाळे यांचा सत्कार करण्यात आला ते माननीय श्रीमंत रामराजे साहेब, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, कोळकीचे नेते माननीय श्री दत्तोपंत शिंदे, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पैलवान बजरंग गावडे, कोळकीच्या सरपंच सौ अपर्णाताई पकाले, त्याचप्रमाणे शिक्षक बँकेचे chairman Shri Rajendra Borate, vice chairman Shri Vijay Bansode, या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असणारे चंद्रकांत शिंदे, राहुल भैया निंबाळकर, विजय राऊत साहेब, ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता, शिवलाल गावडे साहेब, दशरथराव फुले, गेनबा नाळे, तुकाराम गायकवाड, दादासाहेब शेंडे, संजय देशमुख, मेजर घनवट, कुंडलिकराव नाळे, अक्षय गायकवाड, शशिकांत सोनवलकर, त्याचप्रमाणे उपसरपंच श्रीयुत नाळे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवाजीराव भुजबळ आहेत, डॉक्टर अशोकराव नाळे आहेत, दादासाहेब कोरडे आहेत. त्यांच्या LKGच्या त्यांच्या टीचर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे रवींद्र नाळे, वैभव नाळे, शशिकांत बागल, नानासाहेब जाधव, प्रशांत रणवरे पत्रकार, वास्तविक आपण उपस्थित असणारे आपण सर्वच आणि प्रामुख्याने या आपल्या सर्वांच्या आनंदामध्ये ह्या ठिकाणी उपस्थित असणारे आणि त्यांच्या खऱ्या अर्थाने मार्गदर्शनामुळे चिरंजीव प्रसाद नाळे आज भारतीय सैन्य दलामध्ये त्यांची निवड झालेली आहे. त्यांचे आजोबा श्री दिनकरराव मारुती नाळे गुरुजी, त्यांच्या आजी सौ सुषमा मावशी नाळे, त्यांचे वडील श्री विजयकुमार नाळे, त्यांच्या सुविद्य पत्नी हेमाताई, उदयकुमार नाळे, त्यांच्या सुविद्य पत्नी विमलताई, त्यांचे सर्वच कुटुंबीय, सूत्रसंचालन करत असणारे आनंदराव सोनवलकर, संजय भोसले, गणेश तांबे आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलेलं आहे युवा मित्र मंडळ वनदेव शेरी, कोळकी ग्रामपंचायत, कोळकी विविध कार्यकारी सोसायटी, आपण उपस्थित असणारे आपण सर्व.
मी आपला फार वेळ घेणार नाही, काळजी करू नका, बराचसा वेळ झाला याची मलाही कल्पना आहे. परंतु खरा कार्यक्रम असतो ज्यांनी काहीतरी वेगळं आगळं वेगळं काम केलेलं आहे त्यांचा सत्काराचा, आणि तो सत्कार खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे असं मी समजतो. आपल्या शुभेच्छाही आपण त्यांना व्यक्त केल्या आहेत. कार्यक्रमानंतर व्यक्तिगत स्वरूपात सुद्धा आपण त्यांचे सत्कार या ठिकाणी करणार आहात. या ठिकाणी मला विशेष आनंद होतोय की कोळकीमधील एक आज आपला तरुण सैन्य दलामध्ये अधिकारी या नात्याने त्या ठिकाणी भरती होतोय. सैन्य दलामध्ये सातारा जिल्ह्याचं फार मोठं नाव आहे, परंतु फलटणचं तेवढं नाही आहे. फलटणची तेवढी त्या ठिकाणी सैन्य दलामध्ये आपल्याला तेवढी भरती दिसत नाही, तेवढे अधिकारी दिसत नाही. परंतु तुम्ही जसं साताराकडे जाता, खटाव, कोरेगाव, सातारा, काही गावं तर मिलिटरी अपशिंगे नावासारखी सुद्धा ओळखली जात आहे. त्यामुळे एक आनंद असा आहे की आपल्यामधील आज एक तरुण सैन्य दलामध्ये भरती झालाय, पण तो अधिकारी म्हणून भरती झालाय, हा खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपला सर्वांना आनंद आहे. फलटण तालुक्यातून सैन्य दलात किती अधिकारी आहेत असा जर प्रश्न विचारला तर मला वाटत नाही 10-15च्या वरती त्याचा आकडा जाईल. त्यामुळे लक्षात घ्या की या ठिकाणी श्री चिरंजीव प्रसाद यांचं काम, त्यांनी दिलेल्या परीक्षा, त्यांनी घेतलेले कष्ट किती महत्वाचे आहेत. UPSC ची ही परीक्षा आहे, CDC हा UPSCचाच एक भाग आहे आणि ती परीक्षा दिल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं मुलाखत 5-5 दिवस चालते, मेडिकल होतं आणि त्यानंतर तुमची निवड होते. एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की CDCची अशी परीक्षा आहे तिथं कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही, तिथं आरक्षण नाही आहे, ते मुद्दाम सांगतोय. आणि त्याचबरोबर इतर ज्या वेळेला आपण सिलेक्शन करत असतो, अगदी IAS, IPS, IFS selection होत असतं, जेवढ्या जागा आहेत तेवढं सिलेक्शन होतं. या ठिकाणी जर त्यांना अधिकारी पदासाठी व्यक्ती योग्य वाटली नाही तर त्या ठिकाणी जागा रिक्त ठेवल्या जातात, सिलेक्शन होत नाही. योग्य वाटलं तरच सिलेक्शन होतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे चिरंजीव प्रसाद हे योग्य वाटल्यामुळे त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. कारण सैन्य दलामध्ये त्या ठिकाणी ती व्यक्ती ही उत्तमच लागते, उत्तमातली उत्तम लागते. वायुदल असेल, नौदल असेल, या ठिकाणी ज्याचं कुणाचं सिलेक्शन होतं हा ताऊन सुलाखूनच सिलेक्शन होतं. त्या ठिकाणी कार्य करत असणाऱ्यावर फार मोठी जबाबदारी असते, तुमच्या सगळ्यांची, आपल्या सगळ्यांची जबाबदारी त्यांच्यावरती असते आणि त्यामुळे ते सिलेक्शन होत असताना फार मोठी काळजी घेतली जाते. आणि ह्याच्यातून जाऊन सिलेक्शन होणं ही सोपी गोष्ट नाही. IAS होण्यापेक्षा मोठं काम त्या ठिकाणी चिरंजीव प्रसाद नाळे यांनी केलेलं, एवढंच मला आपल्या सर्वांना लक्षात आणून द्यायचं.
हे सिलेक्शन होणं सोपं नाही. इतरत्र त्यांचं सिलेक्शन सहजच झालं असतं, परंतु त्यांनी सैन्य दलच निवडलं म्हणून तुमचे आम्ही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि इतर ठिकाणी का सिलेक्शन होतं हे मी आज काय सांगू इच्छित नाही, आपला कार्यक्रम वेगळा आहे. राऊतसाहेब माझ्याकडे बघून हसताय, पण हा प्रश्न मी शेती शाळेतल्या अनेक मुलांना विचारला, त्यांना त्या ठिकाणी सरकारी सेवेतच जायचं होतं. का जायचं होतं? कारण त्या ठिकाणी आयुष्यात फार चांगलं बघायला मिळतं असं त्यांचं उत्तर आलं. परंतु सैन्य दलात जाणार आहे मी असं एकाचही त्या ठिकाणी उत्तर आलं नाही. त्यामुळे सैन्य दलात जाण्याच्या दृष्टीने सुद्धा तशा प्रकारची मानसिकता लागते. मी या कुटुंबियाला फार फार पूर्वीपासून ओळखतो. म्हणजे मला वाटतं वनदेव शर्यत मी पहिल्यांदा आलो असेल त्यावेळेला नाळे गुरुजी सुद्धा त्यावेळेला त्या ठिकाणी कार्यरत होते. म्हणजे मी त्यावेळेला सभापती नव्हतो, काही नव्हतो, सहज आलो होतो, त्यावेळेला त्यांच्याही घरी गेलो होतो. म्हणजे किती वर्ष त्याला झाले मलाही सांगता येणार नाही. आणि तेव्हापासून या सगळ्याच कुटुंबाचा संबंध आला. आणि मला वाटतं प्रसाद नाळे यांचे वडील विजयकुमार नाळे त्यांनी सांगितलं की मला सुद्धा त्या ठिकाणी पोलीसमध्ये जायचं होतं. आजही त्यांच्याकडे पाहिलं तर असं वाटतं की हा माणूस आज सैन्यातच असेल. आजही त्यांच्याकडे पाहिलं तर असं वाटतं की नाही, हा रिटायर्ड तरी असेल किंवा सैन्यामध्ये काम करत असेल. आज असं त्यांचं आत्ताही व्यक्तिमत्व आहे. आत्ता या घटकेला तुम्ही त्यांच्याकडे पाहिलं तरी तसं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते ज्यावेळेला आपला मुलगा ते स्वप्न आपलं पूर्ण करतो त्यावेळेला किती मनाला आनंद होत असेल याचा विचार करा. केवळ त्यांनाच नव्हे, हा खऱ्या अर्थाने तुमच्या कोळकीकरांचाच नव्हे तर संपूर्ण फलटणकरांचा हा अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. कारण फलटणमधला आपला मुलगा अधिकारी म्हणून जातो सैन्यामध्ये, त्यावेळेला खऱ्या अर्थाने एक फार मोठं त्यांनी काम केले एवढं मात्र निश्चित आहे. आपण सातारकरांचा एक आपलं दुसरं भाग्य आहे की सैनिक स्कूल महाराष्ट्रातली सातारला, पण तिथं सुद्धा आपली किती मुलं जातात याचा जर आपण थोडासा अभ्यास केला तर फलटण तालुक्यातली एखाद दुसरा मुलगा सुद्धा त्या ठिकाणी नसतो. परंतु सैनिक स्कूलमध्ये दरवर्षी 10 ते 15 मुलं त्या ठिकाणी NDA मध्ये जात असतात. NDAच्या माध्यमातून पुढे जाऊन सैन्य दलात अधिकारी म्हणून काम करत असतात. त्यामुळे आपल्याला सैन्य दलात आपली मुलं पाठवायची आहेत, मुली पाठवायच्या आहेत, पण ते अधिकारी म्हणून पाठवायचे आहेत. आणि त्याची सुरुवात या परिसरामध्ये प्रसाद नाळे यांनी केलेली आहे. आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवायचं काम तुम्ही सगळे पुढे आमचे जे तरुण मंडळी बसले यांनी आता करायचंय. कुणीतरी सुरुवात करण्याची गरज होती, ती सुरुवात चिरंजीव प्रसाद नाळे यांनी केली आहे. आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवायचं मात्र इथून पुढच्या काळामध्ये आपल्या सर्व तरुण तरुणींचं, आता तरुणींना सुद्धा सैन्य दलात घेतलं जातं, वायू दलात घेतलं जातं, फायटर पायलट महिला सुद्धा आहेत.
गावातील सर्वात पहिला व्यक्ती. हा उच्च शिक्षक
त्यामुळे अनेक क्षेत्रामध्ये महिलांना जी संधी मिळालेली आहे, ह्याही क्षेत्रात मिळालेली आहे.
आणि या गावामध्ये कोणीही
आणि त्यामुळे सत्कार करत असताना त्यांनी काम केलं, चांगलं काम केलं म्हणून सत्कार होतो.
आर्मीमध्ये नाही किंवा मिलिटरीमध्ये नाही किंवा
आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांच्यापासून इतरांना प्रेरणा मिळावी म्हणून सुद्धा हा सत्कार असतो.
कोणत्या क्षेत्रामध्ये नाही, सैन्य दलामध्ये नाही.
अनेकांचा सत्कार करण्याची अशीच संधी आम्हालाही सर्वांना लाभो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
हा पहिलाच व्यक्ती आहे.
आणि आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने चिरंजीव प्रसाद विजयकुमार नाळे यांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांच्या करिअरला शुभेच्छा देतो. आणि एक दिवस जनरल या नात्याने सुद्धा सत्कार करण्याचा लाभ रामराजांच्या सहित आम्हा सर्वांना यावा. तो बराचसा काळ जाणार आहे, याचा अर्थ रामराजांनी दीर्घायुष्य लाभो असा अर्थ होतो. अशा प्रकारच्या त्यांना आपल्या सर्वांकडून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.